आज मुलीला बाहेर घेऊन जायचं होतं, कारण तिला दुसऱ्या स्कूलबरोबर म्हणजे त्यांचं कॉम्पिटिशन होतं रनिंगमध्ये, तर मलाच सोडवायला जावं लागलं आणि आणायलाही जावं लागलं. तर येताना ती म्हणत होती, मम्मा खूप भूक लागली आहे, आपण बाहेर काय खायचं का? मी म्हटलं बाहेर कशाला, मी घरी गेलं की तू फ्रेश होईपर्यंत छान चटपटीत मस्त देते तुला काहीतरी बनवून. मग ती फ्रेश व्हायला गेली आणि आल्या आल्या मी छान अशा भाज्या कट केल्या. तर सिमला मिरची, कांदा, टोमॅटो, त्याचबरोबर कॉर्न आहेत ते थोडेसे उकळून घेतले होते मी आणि याच्यामध्ये नंतर ऑरिगॅनो घातलं, त्याचबरोबर लाल मिरचीची पूड घातली कारण चिली फ्लेक्स संपले होते, आणि थोडंसं मीठ घातलं, काळी मिरीची पूड घातली आणि मियोनीज घातला. तर हे मियोनीज नाही टाकलं तरीही चालेल, पण मी आता गेल्या वेळेस माझ्या मिस्टरांनीच हे पाऊच उचललं होतं, कारण त्यांना माहिती आहे की मुलांना अधूनमधून अशा गोष्टी आवडतात कधीतरी, म्हणून त्यांनी मोठं पॅकेट घेतलं होतं. मग त्यामुळे मला ते संपवावं लागणार म्हणून मी घातलं, नाही तर मला पण जास्त मियोनीज असं आवडत नाही. पिझ्झा सॉस घातला आहे, त्याचबरोबर केचप घातले. मियोनीजच्या ऐवजी तुम्ही चीज वगैरे ग्रेट करून घालू शकता किंवा क्रीम चीज. तर माझ्याकडं क्रीम चीज आहे पण मी याच्यामध्ये घातलेलं नाही. मी काय करणार आहे, जे ब्रेड आहे त्याला लावणार आहे. तर मी बनवते आहे Open sandwich. तर असा छान असा ब्रेड घेतला आणि याला अशा प्रकारचं चीज स्प्रेड मिळतं, तर ते लावून घ्यायचं. हे घरीही एकदम इझिली चीज स्प्रेड बनवू शकतो आपण. तर मी अशा गोष्टी आहेत ना थोड्या थोड्या स्टोअर पण करते, कारण बाहेर देण्याच्या ऐवजी मला असं वाटतं की मुलांना कधीतरी असं दिलं ना मग त्यांना छान वाटतं, मग बाहेरच्या गोष्टी मागत नाहीत ते, कारण घरी अनलिमिटेड असतं, बाहेर गेलं की लिमिटेशन असतं. आणि म्हणून मी अशा प्रकारे सगळं साहित्य जे आहे ते घरामध्ये ठेवते, जेणेकरून मुलांना वेगळं वाटणार नाही. आणि ज्या भाज्या होत्या ना तर त्या बघा आपण किती प्रकारे भाज्या घालू शकतो याच्यामध्ये, पनीर किंवा दुसऱ्या कुठल्याही भाज्या घालू शकतो. तर त्या भाज्याही भरपूर साऱ्या घालू शकतो आपण ब्रेडवरती. बाहेर गेलं की थोडंसंच असतं, म्हणून मग मी शक्यतो सगळं साहित्य घरात भरून ठेवते आणि मुलांना अशा प्रकारे बनवून घेते. आता हे मायक्रोवेव्हमध्ये बनवणार आहे म्हणून मी अशा प्रकारची जी जाळी आहे ती ठेवली, त्याच्यावरती हे दोन Sandwich ठेवणार आहे. तर चीज स्प्रेड तर तुम्ही बघितलंच, मी अगोदर लावलेलं होतं. याच्यावरती अजून तुम्ही ग्रेट करून चीज टाकू शकता. बाहेर गेलं तर खूप महाग भेटतं, त्यापेक्षा तेवढ्याच प्राईसमध्ये चीज येतं आणि ते घरात कितीही टाकून खा. बरं असो, तर इथं मी मायक्रोवेव्हला लावतीये, तर 10 मिनिटासाठी लावते. गॅसवरती काय करावं लागेल आपल्याला, तव्यामध्ये हे एकदम कमी आचेवरती आपल्याला झाकून याला शिजवावं लागेल, म्हणजे फक्त ब्रेड खालून असं जळू नये या हिशोबाने. तर हे छान असं Sandwich झालं होतं. तर मुलीचं म्हणणं होतं यात चीजच नाही आहे, मी सांगितलं तिला चीज स्प्रेड आहे लावलेलं, पण तरी पण मग मी एका ह्याच्यावरती चीज स्लाइस ठेवलं आहे. आता ते गरमच आहे त्यामुळे ते चीज आहे ते मेल्ट होईल. त्याचबरोबर मी इथं वरतून अजून थोडंसं हर्ब्स टाकले. तर हे Sandwich तिला खूप जास्त आवडलं आणि मुलं अशी काहीतरी खेळून वगैरे येतात किंवा काही मागतात ना, त्यावेळेस आपण असंच घरी बनवून दिलं खूप साऱ्या भाज्या वगैरे घालून, तर त्यांनाही छान वाटतं आणि आपल्यालाही.
तर याबद्दल तुमचं काय मत आहे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला तेही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.